तुम्हाला एक प्रश्न विचारतो, जीवनाचा काय उपयोग आहे?
मला जाणून घ्यायला आवडेल. या प्रश्नाचा मी शोध घेतला आणि मला कळलं की विज्ञान याचं उत्तर देऊ शकत नाही. म्हणजे माझं संपूर्ण आयुष्य मी विज्ञानात घालवलं, पण मला माहीत नाहीये. तुमचं काय म्हणणं आहे?
पहा, आत्ता सध्या ही एक दुर्दैवी वस्तुस्थिती आहे जी माझ्या जीवनाच्या सौंदर्यदृष्टीशी जुळत नाही. विज्ञान हे शोध प्रक्रियेकडून शोषण प्रक्रियेकडे वळलंय. एक अणू पाहिला की त्याचा वापर कसा करायचा, जीवाणू दिसला की त्याचा वापर कसा करायचा, हत्ती दिसला की त्याचा वापर कसा करायचा, आणि साहजिकच पुढची गोष्ट, माणूस पाहिला की त्याचा वापर कसा करायचा. प्रत्येक गोष्टीचा वापर कसा करायचा ते कदाचित तुम्हाला कळेल, पण तरीही जीवन चांगलं होणार नाही. तुम्हाला जर कळलं की ह्याला कसं ठेवायचं, आयुष्य चांगलं होईल, विश्वास ठेवा. तुम्हाला जर कळलं इथे बसून आनंदी कसं राहावं, तर आयुष्य चांगलं होईल.
मला हे पटतंय.